नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या ब्लॉगमध्ये. तर आज आहेत उसाटण्याला शर्ती. आता आम्ही चाललो शर्तीना, तर तुम्हाला दाखवतो अड्ड्यामध्ये पोचल्यावर ते कोणते कोणते नंदी आल्यात. तर भेटू मग अड्ड्यामध्ये. पोचलो आहे अड्ड्यामध्ये ना, आता तुम्हाला दाखवतो कोणते कोणते नंदी आलेत ते. कर दादा, कुठून आलेत तुम्ही?
नमस्कार भाऊ. बोलवली.
आपल्या नंदीचं नाव काय?
गरुडा.
आजचं नियोजन काय?
आजचा लपून आहे आपला बैल.
ठीक आहे, मग तुम्हाला शर्तीसाठी शुभेच्छा.
धन्यवाद.
ओवा पेटवाल्यांचा पाखऱ्या पण आला आहे. डी एस पी ग्रुपवाल्यांचा शिट्टी आणि वरदान पण आला आहे. फुलबाई जोशमध्ये आहे आज.
आई कुठं माहिती आहे का?
सोने आले कुटारीवाल्यांचा व्हाईट गोल्ड. फुल शांत आहे आज. शांतमध्ये नंतर क्रांती करील. नमस्कार दादा.
नमस्कार.
दादा, कुठून आलेत तुम्ही?
चिंचपाडा.
आपल्या नंदीचं नाव काय?
बाजी.
आजचं नियोजन
झालंय आता, ते नाव फिरवायचंच चाललं.
म्हणजे आज आपल्याला बाजीची मोठी शर्यत बघायला भेटेल.
बघायला भेट.
मग तुम्हाला शर्तीसाठी शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
दादा नमस्कार.
नमस्कार.
दादा, कुठून आलेत तुम्ही?
कोलकेवरून आले.
आपल्या नंदीचं नाव काय?
तेजा.
आणि आजचं नियोजन?
कडक आहे.
मग आज आपल्याला तेजाची बिनजोडची शर्यत बघायला भेटेल.
हो, बघायला भेटेल.
मग तुम्हाला शर्तीसाठी शुभेच्छा.
Thank you दादा.
दादा नमस्कार.
नमस्कार.
दादा, आपल्या नंदीचं नाव काय?
सैराट.
आणि आपल्या आजचं नियोजन कसं काय?
आजचं नियोजन अजून आम्हाला माहिती नाही, मालकाने नियोजन केलं.
म्हणजे आज आपल्याला सैराटची मोठी शर्यत बघायला भेटेल.
हो.
तुम्हाला नमस्कार.
नमस्कार.
दादा, कुठून आलेत तुम्ही?
भिवंडीवरून.
आपला नंदीचं नाव काय?
सरदार.
आजचं नियोजन कसं आहे?
आजचं नियोजन आहे तिकडचाच बैल.
शर्यत बघायला भेटेल आज.
हो, बिनजोडचे नक्कीच.
धन्यवाद तुम्हाला, शर्तीसाठी शुभेच्छा.
सरदार बादल
अड्ड्यामध्ये खूप सारे नंदी आल्यात आज. ऊन तर लईच आहे.
गावठी दिनेश पुतकर हलगाव फक्त तैमूर दोन टाका या कोटा डेपुटी यांना लवकरात लवकर द्या.
चालेल.
लक्ष गाडी होते.
फक्त दोन स्वरूपी दोन बाजू अकरा जोर झाले. आता जरा शर्यतीमध्ये उजवी साईड धन्यवाद. त्यांना या ठिकाणी जोर आहे इकडे प्रसर मोठी शमशेर मात्र मिळाला गावठी प्रसर प्रिय दिनेश तुपकर भालगाव. फक्त तैमूर स्वरूपी दोन बाजू या कोटा डेबी यांना लवकरात लवकर जोर द्या.
चाल तुला नंतर बोलू तुम्हाला हे आम्हाला
लक्ष समोर गाडी येते.
त्याला ते त्याला घेता टाकायला एक पोऱ्या पारलेला आमचा चिन्ह
लक्ष समोर गाडी येते बघा बायपावर समोरचा प्रसाद प्रथम ड्रायव्हर सोनिवलीचा त्याचं लक्ष द्या, समोर गाडी येते बाईकवर. सुंदर गाडी पाहिजे. जाऊया गाड्या जाऊया चला. शॉटगन देखील सज्ज. लक्ष द्या, समोर सुंदर अशा गाड्या बाबा पुन्हा ड्रायव्हर शोकरचा आहे. अभिनंदन आहे. सुंदर अशी लढत आहे. सुरुवात इंदोरच्या गुजरातच्या मानकरी लढत आहे. लढत झाली काटा खीर. जुने जाणते भूषण शरदकार यांचा डिस्को आजच्या मैदानात बिंजोरच्या मैदानाच्या मानकरी पथक त्यांच्या स्मरणार्थ शिवाय बाई.
बिटी सगळे यायला ना आपल्या बाई ते बाई एखादा कामवाली माणसं म्हणजे ते कामाला माणूस असा.
त्यांना गाड्या सुटल्या बघा पायथ्यावर लक्ष द्या.
हा
सुंदर अशा गाड्या पलीकडे पेटली देखील सुंदर अशी गाडी पाहते. सुंदर गाड्या सुंदर अशी लढत. रामा शेठ सोबत ओम.
तिकडे नाही आले तुमच्याकडे विमानतळ तुमच्याच रोडला आहे ना? एक नंबर पलटा बाई. टकडक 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 काही नाही होत.
अरे आहे का पुढे? त्या बैलांसारखं पडत नाही पण.
लक्ष गाडी येते.
आल्या आल्या, चला लागतं. हे बाबू, असं नको ना राव. नदी पेले तू कवा पलाशील वाला
फटके असेल गाडी. हो, बाहेर येईल त्यावरती.
उभा राहायचं रे. एक नंबर. ए, चार चला, बंदोबस्त करतोय.
लक्ष समोर. आणि आता नवीन खरेदी महाकाल पाला, हिंद केसरी महाकाल पाला आजच्या मैदानात, त्याच्यासोबत पाकऱ्या पाला. अभिनंदन नुरा शेख पटेल यांच्यावर देखील समालोचन करण्यात तब्बल पाचशे सेना आहे. हार्दिक अभिनंदन आहे आपलं. लक्ष द्या समोर. सुंदर अशा गाड्या पाहतात सुपर फास्ट.
चार पाच जणांनी हे तिकडे
एक गाडी सुपर फास्ट गेली बाहेर उजव्या रस्त्यातली.
बापरे.
डावीचे प्रेक्षक जवळ लक्ष द्या समोर.
भाजी भाजी आला.
झालेले आहेत.
यांना काय
त्यांच्याकडनं देखील समालोचन करताना तब्बल दोनशे सेना आलेले. आपलं हार्दिक अभिनंदन आहे.
ए आला आला कलिंगडाला आपला असलं म्हणतो कोण होता?
हा शशिकांत सीताराम भगत यांचा शाहीन बैल आजच्या मैदानात.
बाई बास्कर बायकांचा नाद नको करू.
लक्ष द्या समोर. सुंदर अशी गाडी पोहोचली. चला गाडा सुटला. समोरच्या प्रेक्षक सावा दामा. सुंदर गाडा माझ्या, सुंदर अशी गाडा, सुंदर अशी गाडी पोहोचली आहे. पाखऱ्याची गाडी पेटखरांच्या.
वो जो मनिया भाई दौड़ रहे थे, वो रामा के साथ में दौड़ते। वाट लगी, वाट लगी।
एका माग एक, तो तिकडं हा इकडं. आता काय निकाल कोणाचा? करा. दुसरा बलगडा मालक आपला बक्षीस घेऊन जा, टोकन पावती आणा.
आले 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 आले. बाबू कुठली घालायची बाहेर?
सुंदर गाडा पाहता पलीकडे इकडे बकरीची गाडी आहे. तिकडे सुंदर अशी गाडी पळते बरं. खाली काटा. गाडी प्रेशर बघा. समोरचे प्रेक्षक सहावा सुद्धा सुंदर सुंदर अशा सुपर फास्ट गाड्या पाहतात. चार वेळा दोन जाती सुंदर अशी लढत. चेतन.